हे बघा मित्रांनो, कलपटांची स्टँडिंग बघा.
उडलेले कबूतर याचे तीन शर्यती व्हायले.
तीन शर्यती होईल.
हां.
वैस तो खासियत रे ती आहे टेडी तोंड.
भोपाळमधले कासनी.
भोपाळमधले कासनी.
मामू लोणीवाले त्यांच्या घरची.
अरे बाप, मस्त आहे. दिसा जायला होता चोरीमधून तो पळून आलेला आहे, बापरे. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Zakiii & Yash पिजनमध्ये. तर मित्रांनो, हे बघा आपण आलो होतो शशी शेठ आणि पिन्नू वस्तादच्या लॉफ्टवरती आलो होतो आपण. तर मित्रांनो, आपले पिन्नू वस्ताद आणि शशी शेठ खूप जुने, म्हणजे असं समजा 30-40 वर्षापूर्वीचे म्हणजे टॉप पहिले होते नाशिकचे, त्यांच्यामधले ते नाही का. त्यांचे पहिला अड्डा, पिन्नू शेठचा अड्डा पहिले दुसरीकडे होता, आता ते शशी भाऊ सोबत आता इथून मिळून शॉक करत आहे नाही का. नमस्कार मित्रांनो, तर बा मित्रांनो आपण भाऊंच्या इथं आलो होतो. तर भाऊ तुमचं पहिले पुरं नाव सांगा.
शशी पगारे.
शशी पगारे. स बा त्यांचे भाचा
सम्यक प्रमोद वाघ.
वाघ. ओके. तर वाजतात म्हणलो तुमचा नाद किती जुना आपल्या इथला?
13-14 वर्षापासून.
13-14 वर्ष यांचा जुना नाद आहे. आणि शर्यती किती झाल्या तुमच्या? एक दोन
3.
3 शर्यती झाल्या.
तीन शर्यती. तर वाजतात म्हणलो तुम्ही आता कोणत्या कबुतरांचा शौक करून दाखवणार आपल्याला?
गोल्डन, टेडी, वापिस, रामपुरी.
रामपुरी, ठीक आहे, चालेल. आणि काही त्यांचे घरचे कबूतर काय आहे की तुमचे जुने कबूतर?
हो आहे ना.
ठीक आहे मित्रांनो, तर काही तुम्हाला आता आम्ही कबुतरांचा शौक करून दाखवतो. यांचे काही आता नवीन खेळ बनवला यांनी, आता जे बॉर्डरवाले म्हणतो, बॉर्डरवाले नाही सगळे टेडी रामपुरी तेच जास्त, बॉर्डरवाले थोडे वेगळे असतात कबूतर. तर तुम्हाला मी एक एक करून यांच्या कबुतरांचा शौक करून दाखवतो. तर हा कोणता जोडा हा? या जोड्याचं नाव काय म्हणजे?
गोल्डन.
गोल्डन, गोल्डन काल्या, गोल्डन
गोल्डन मध्ये रेड आईज मध्ये,
गोल्डन मध्ये पण रेड आईज मध्ये पण आहे.
रेड आईज आहे. तर मित्रांनो या त्याचा ब्लॅक नाही आहे, हे रेडमध्ये नाही का? हे बघा कसे रेड आईज.
रेड आईज आहे.
हा जोडाची, हा हे बघा
रेड आईज मध्ये गोल्डन.
रेड आईज मधले गोल्डन.
हा ना रे, ही मादी.
हे बघा जोडा कसा आहे हा.
हे अमोल बोलू का मी?
हा बोला ना, बोला ना.
हे अमोल भाऊ धामोरी त्यांचे कबूतर आहे, ते आम्हाला उडवायला आले होते.
हा हा, अमोल भाऊ दान इकडे हा त्यांचा दुसरा जोडा आहे. हा कोणता जोडा असतात हा?
गावरानमध्ये शौर्य आहे, काल्याचे शौर्य
शावरा आहे. एक गॅसवाला शावरा आहे आणि हा शावरा आहे. हा शावरा पळून येईल.
पठ्ठ्यांमध्ये
कोणचा हा पट्टा?
कोणचा?
तीन शर्यती व्हायला त्याचे.
कोणता पाहून येईल?
हा पळून येईल,
गॅसवाला
अरे बापरे,
गॅसवाला पळून येईल.
म्हणून फेमस आहे.
हा
फेमस आहे हा नाशिकरोड मधले.
गॅसवाले म्हणून यांची ब्रीड फेमस आहे मित्रांनो.
हां,
तेव्हा त्यांचे डोळे बघा एकदम काल्याकमध्ये परफेक्ट शौर्यांमध्ये.
हे बघा मित्रांनो, कसे कबूतर आहे हे. म्हणजे जुन्या कबूतराचा खेळ आहे नाही का. म्हणजे आता याचे भरपूर कमी राहिले असेल ना याच्यामधली.
हो.
एकदम तीन शर्यती वाल कबूतर आहे बघा मित्रांनो.
तीन शर्यती झाल्या.
एकदम जुना खेळ आहे, म्हणजे एकदम स्टार्टिंगचा खेळ त्यांचा.
मतलब इधर से जो तीन शर्तें हुई वो
जास्ती करून असे कबूतर कोणाकडे राहत नाही.
हा हौशी यांच्या याच्यावरती झालेल्या
पूरे हुई.
तीनों शर्यती जीत के भेटेल.
शर्यती.
तीनों शर्ती में जीत के भेटेला है.
किती वर्ष जुना असेल कबूतर आहे तरी?
दोन तरी हे
4 वर्षाचे कबूतर आहे.
4 वर्ष. 4 वर्ष जुने कबूतर आहे बघा मित्रांनो. म्हणजे पहिले अड्डा दुसरीकडे होता ना तुमचा, तिकडे नंतर इकडे आल्यानंतर हे सगळं म्हणजे सांभाळून ठेवले नसेल नाही का.
हा.
काल्याकचे शौर्य लोक जास्त करून चोरी की काल्याकचे शौर्य म्हटलं तर ते लोक म्हणतात.
चोरी जाईल होता. हो नाही, हुशार कबूतर. जास्ती कोण कोणाकडे राहत नाही शौर्य असे.
बरोबर. आणि फॅन्सी कबूतर उडणारी नसेल तेच ना.
उडणारी नसल आहे, फॅन्सी नाही.
नाही.
काल्याक म्हटले का ते थोडेसे फॅन्सी म्हणतात बाहेरचे लोक, पण आपले एकदम उडणारे तीन तीन शर्यतीवाले कबूतर आहे. ओके.
रामपुरी नसल हे श्रीरामपूरमध्ये 13 वर्षापूर्वीची नसल आहे, खूप ओल्ड आहे.
हा हा.
नियालभाई म्हणून त्यांच्याकडची
निहाल भाई.
हा गाजर आहे.
नसल आहे. त्यांच्या इलास मामू ते लोणीवाले, त्यांच्याकडून ही नसल आलेली आहे आपल्याला.
हा हा.
आणि त्यांच्याकडे संध्याकाळपर्यंत उडलेले कबूतर आहे, शोपीस नाही आहे. हां,
नाही ते कबूतर उडलेले त्याच्यामुळेच लोक आणतात ना, बाकी शोपीस असतं तर. हे बघा मित्र, शॉक करावा त्याच्या मस्त.
शोपीस नाही कबूतर आहे.
हे बघा मित्रांनो.
हे विलास मामू लोणीवाले त्यांच्या घरची.
अरे बाप, मस्त आहे दिसायला किती पाहिजे तो खतरनाक आहे. याचे पर दाखवा. हे बघ, कै तर कैची ते तरी पण असं एक टाकून देतो.
तर आता
ओके, तुमच्या किती पकडू.
तो शौरा पकड एक अजून तो शौरा.
कोणचा? हा वाला पण निळा पेंद्रवाला.
हा, हे लोणीचे विलास मामू त्यांच्या घरची नसल ती आपल्याला उडवायला दिली त्यांनी.
हा.
त्यांच्याकडे चांगले उडलेले कबूतर मी आणून इथं नाशिकमध्ये उडवले बी, चांगले उडले कबूतर माझ्याकडे ते.
ना ना त्यांच्या तिकडे काही शर्यती होईल का यांच्या काही शर्यती होईल ना?
शोपीस नाही, शर्दी होईल त्यांच्या. हां,
तर ठीक आहे, चला एक एक करून आता मी शॉक करतो मित्रांनो यांचे. हे बघा पहिला काल्या तांबूशा गाजरा.
तांबूस गाजरा
हे बघा डोळे बघा त्याचे काल्याकचा आहे. ओके, हे बघा तिचीच बहीण काल्याक मधीचे, पण ही थोडी फिक्कीमध्ये.
त्याचीच बहीण आहे,
थांबा थांबा, थांबत नाही का उतर. ओके थांबा, बॉडी दाखव तिची फक्त एक अशी. हे बघा, चेहरापट्टी कशी त्याची. ओके, ही तिची दुसरी बहीण.
ही दुसरी बहीण,
हा ही थोडी तांबूसमध्ये आहे, पण ही पण फिक्कीमध्येच आहे नाही का.
ही पण
हे बघा मित्रांनो, पुरे प्युअर काल्याकचे नाही का.
ही एक तिसरी बहीण,
दुसरी वहिनी काल्याची
आणि एक तिची तिसरी बहीण काल्याकची. हे बघा मित्रांनो, कबूतर एकदम
हे त्यांचं
प्युअर माती.
खतरनाक आहे.
त्याच्यामधले चौथा
चौथांमधला हा शौर्यामध्ये आला थोडासा. हे बघा मित्रांनो नलटा इसका बाजू बाजू देखा नाही. हे बघा पॅटर्न बघा कसा याचा. पण याचे तर कैच कैच केलेले याचे, तरी पण एक असं दाखवा फक्त, म्हणजे अवतार त्याचा नाही का.
कैची.
या बघा उतारांचा कसा कबूतर आहे. ओके, हे बघा मित्रांनो, यांचे कबुतरांचे म्हणजे स्टँडिंग बिंडिंग बा कशी आहे, क्वालिटी कशी वाटते काही नाही. तर मित्रांनो, हे त्यांचे ना जुने खेळांमधले नाही का एकदम. पहिले यांच्याकडे कबूतर खूप होते, पण ते चोरीला गेले. त्याच्यामधले काही उरलेले कबूतर आहे, ही त्यांची आता उरलेली नसल आहे नाही का. म्हणजे 300-400 कबूतर होते, सर्व चोरीला गेले होते त्यांचे. तर हे काही त्याच्यामधले उरलेले कबुतरांचे नसल. मित्रांनो, तेव्हा त्यांचे नेक्स्ट म्हणजे त्यांच्या खेळांमधले पिल्याकचे कलपट नाही का, तर ते सांगतील आपला. तर रस्ता त्यांचे हा.
हे घरची नसलमधले, त्यांची जुनी नसल होती कलपट, त्याच्यामधले चांगले उडलेले कबूतर. याचे 3 शर्दी व्हायले.
तीन शर्ती होईल.
हा, याची आता असा पट्टा आहे, परत वापस आला.
हा चोरला गेलता आम्ही याला परत वापस आला, पळून आला हा.
हा बी आत्ताचे लेटेस्ट मधले पट्टे.
हा, ये ठीक आहे, चालेल. त्यांचा मेन कोण त्यांच्यामधला? हाच आहे ना?
हाच आहे.
हा त्यांचा बाप आहे बघा मित्रांनो सर्वांचा. हे बघा त्याची आख. ओके, फक्त एक बाजू बिजू खोलून दाखव त्याची. बस बघा कबूतर आहे. हा सर्वात मेन पिलाकचा कलपटांमधला नाही का. तर याच्या किती शर्यती होईल काही?
ह्याच्या 3 शर्दी झाल्या.
तीन शर्यती होईल याच्या. हे तिची मादी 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 गेली, चोरीमध्ये
मादी गेलेली चोरीमध्ये झाले
माझी चोरीवर जाईल.
झाली. हे बघा एक अजून त्यांचा हा त्याचा पट्टा.
पट्टा.
हे बघा मित्रांनो, नाक पा कशी तिची मस्त. याची मादी.
हा एक पट्टा, हा बी चोरीत जाईल होता.
हा एक पठ्ठा, हा पहिला पट्टा होता, हा पहिला आहे,
हा एक पट्टा आहे, हा थोडा छापदार मध्ये आलाय नाही का. हा सर्वात पहिला पट्ट्यांमधला आहे का?
पहिला आहे हा. मग हा दुसरा, मग तिसरा.
हा, हे बघा. हा सर्वात पहिला आहे, नंतर हा दुसरा आहे आणि हा तिसरा आहे.
दुसरा म्हणजे तिसरा.
बघा मित्रांनो, अवसानच बघा कसे त्यांचे बघा मस्त.
गावठी गलपट आहे.
गावठी कलपट आहे पण एकदम रिजेक्टेड कलपट आहे बा.
तो भाऊ बी दाखवायचा का?
हा तो नाही,
हे बघा कलपट कसे आहे त्यांचे.
या कबुतराचा नाद खुळा
ओके.
कोणता
नाशिक रोड मध्ये.
हा कुठं पळून आलता? पळून गेलता
नाही, तो धरेल धरेल आता,
नाही, हा कबूतर
हा?
तो धरेल आता.
चोरला गेलता,
चोरीला गेलता?
कोणा
चोरला गेलता हा
हा,
नाही, तो एक पट्टी आहे आताची.
कबूतर, पळून आलता,
पळून आला होता. अरे बापरे. हे बघा मित्रांनो, हेच आपले छोटे वाजता हेच सर्व इथले बघता नाही का कबुतरांच्या, त्याच्यामुळे चांगला सर्व माहिती कोणचे कबूतर आहे काही नाही काही नाही.
चोरी जाऊन हा पळून आलता.
ओके बा मित्रांनो, आता यांची कासणी नसल नाही का, त्यांनी आता त्यांच्यावर काम चालू आहे आणि थोडी बनली पण आहे बा, भरपूर बनलेली आहे. तर वाजता यांचा रिझल्ट कसा आहे यांचा?
रिझल्ट चांगला आहे त्यांच्या, उडलेले भरपूर आहे मित्राच्या इथं माझ्या. हे भोपाळमधले कासनी.
भोपाळमधले कासनी काल्याक मधले कसे एकदम हे या वर्षीचे म्हणजे या सीझनचे पट्टे नाही का?
या वर्षी आपण उडवू त्यांना, उडवेल नाही त्यांना.
हा, या वर्षीच्या सीझनचे पट्टे पण यांचे आई बाप त्यांच्याकडे आहे, पण ते चांगले रिझल्ट आहे नाही का, आई बाप उडेले तर हे त्यांच्यामधले त्यांनी पट्टे तयार केलेले आहे बघा बरी मित्रांनो, कसे कासनी कबूतर
हा ते उडले आई.
काल्याचे
काल्याकचे
हे सगळे ना भावंड याचे.
हे सर्व भाऊ आहे नाही का. हे का हे बघा कसे कासनी भोपाळी थोडे वेगळेच कासनी जे आपण पाहतो.
ये चार सेम है, ये अलग है.
गाजरा टाईप.
गाजरा टाईप मी येते, पण हा कासनीच मधला आहे नाही का. हे बघा दुमचिरा.
तुमची पर आलेलं त्याला.
हे बघा पर पा त्याला कशी.
सगळे उडवायला दिले आपल्याला.
हे सर्व उडू ह्या वर्षी उडतील नाही का हे ह्याच्यामधले.
उडतील यावर्षी.
हे बघा कसे कासनी. ओके. तेव्हा मित्रांनो हे त्यांची कासनी नसल, म्हणजे कासनी त्यांनी तयार केलेले नाही का, भोपाळवरून आणलेले कासनी यांचे बच्चे काढलेले नाही त्यांनी. म्हणजे आई बाप त्यांच्या मित्राकडे आहे, पण त्यांनी काही केले होते त्यांना पट्टे त्यांचे काढलेले नाही का. मित्रांनो यावा त्यांची आता ही रामपुरीमधली कलपट, यांनी एकदम ओरिजिनल क्वालिटीमधली रामपुरी कलपट. आता कोणाला माहिती असेल त्यांनी ते शॉक करा नाही का.
रामपुरी कलपट आहे, ओरिजिनल कलपट आहे रामपुरी.
तेव्हा त्याचे त्याचे परत दाखवा नाही का क्वालिटी कशी काय वाटते तुम्हाला. म्हणजे सोडून दाखवलं आता फक्त एक दाखवतो वरती असं, नंतर मी सोडून दाखवतो. आणि हा त्यांचा एक अजून एक शौरा, म्हणजे एकाच याच्यामध्ये निघलेले आहे, पण कलर थोडा वेगळा टाकलेला आहे. बा मित्रांनो क्वालिटी कशी आहे मला कमेंट करून सांगा. आता मी फक्त वर असे दाखवतो, नंतर आहे ना सगळ्यात शेवटी एक सोडून मी टाकतो कशी स्टँडिंग बिंडिंग त्यांची नाही का. यावर दोन बिंबा कशी त्यांची, हे बघा मस्त. हे बघा मित्रांनो कलपटांची स्टँडिंग बघा. मित्रांनो आता शशी भाऊचे आता हे टेडी कबूतर, आता टेडी कबूतर फक्त डोळे पाहिजे आणि सांगायची क्वालिटी कशी काही नाही नाही का.
पाठीमध्ये कोपऱ्यात
फक्त एक एक करून दाखवतो तुम्हाला मी शॉक. हे बघा यांचे डोळे, आता जे म्हणता रिंगा पाहिजे, लाल रिंग पाहिजे, हे बघ ती याददाशवाली रिंग पाहिजे, ते फक्त रिंगा बघा आणि कमेंट करा का क्वालिटी कशी कबुतरांची. आता हे बघा फेस पण पाहून घ्या, जास्त बॉडी स्ट्रक्चर नाही दाखवत कबुतरचं, फक्त डोळे दाखवतो, डोळ्यावरूनच क्वालिटी कळून येईल.
पर लाईन
हे बघा परत यांची, नंतर तुम्हाला एक स्टँडिंगमध्ये दाखवलं त्यांची व्हिडिओ मी कशी काही नाही काही नाही, एक एक करून फक्त त्यांचं आगचे शॉक करून दाखवतो, आगवरतूनच क्वालिटी करून जाईल टेडी कबूतर कसे असतात. हे बघा, हे बघा शौर्यामध्ये वैस तो खासियत रे ती.
प्रत्येक एक एक
हे बघ टेडी तोंडच पाहून घ्या, टेडीच्या तोंडावरूनच कळून येतं ओरिजिनल टेडी कशी असतात. हे बघा मित्रांनो,
घरी नाही एवढ्या मला डायरेक्ट
हे बघा Zakiii सेट, हे बघा, हे बघा याला म्हणते रिंगा. चोच बीज पण म्हणता ना, चोच अशी पाहिजे, बारीक पाहिजे, माथा गोल पाहिजे, सर्व क्वालिटी याच्यामध्येच आहे.
आहे का?
खरं म्हटलं डोळ्यावरतूनच हे म्हणते लाल हे म्हणते पाहिजे नाही, लाल डोरे पाहिजे, लाल डोरे, काळ्या बुतलीच्या शेजारी काळी रिंग सर्व आहे. हे बघा जे डोळे म्हणते ना बल्ब सारखे बाहेर पाहिजे, ते पण किती बाहेर आहे बघा. हे यांचे कबूतर यांनी सर्व घरची बनवली नाही का नसल. एक जोडा आणला होता तो एक एक्सपायर झाला, त्यापासूनच त्यांनी एवढे त्याचे खेळ बनवलाय बघा कसे क्वालिटी मधले.
यांचे बच्चे आहे सगळे.
यांचे आई बाप कधी आणले होते तुम्ही काही?
खूप जुने आणले दादा.
म्हणजे खूप कबूतर होते ना, तेव्हा नवीन टेडीचा शौक आला होता तेव्हा त्यांनी नाही का जोडा घेतला होता नाही का, तर त्याचे सगळे पठ्ठे बनवले. क्वालिटी बघा कशी.
हे बघा, हे बघा, सर्व एकच फ्रेममध्ये आलेली आहे. हे बघा कशी, हे बघा स्टँडिंग बघा कशी.
550 रुपये नाही घेत त्यांच्या जागी
हे बघा कशी कडक मध्ये व्हिडिओ स्टँडिंग पण.
माझं उडून है ना.
मित्रांनो, हवे त्यांची दुसरी नसल त्यांनी केलेली. कोणची नसल वाजता ती?
हे गोल्डन मध्ये,
गोल्डन आहे.
गोल्डन रेड आईज.
रेड आईज मध्ये.
हे बघा मित्रांनो, गोल्डन रेड आईज. हे बघा त्यांचे डोळे डायरेक्ट एकदम लाल, जसं काही रंग टाकला कोणीतरी, असे लाल लाल डोळे. त्यामध्ये त्याची अंगकाठी कबुतराची कशी आहे काय. हे त्यांची सर्व एकच फॅमिली आहे. त्याच्यामधला हा एक अजून एक आहे बघा. हे बघा रेड आईज, मस्त एकदम रुबाबाच दिसतो वेगळा कबुतराचा. इथूनच त्याची लाल बाग डोळे दिसते बघा, एवढं एवढं लांबून. हे बघा कसे परवीर त्याचे. हा एक आहे त्यांचा. हे बघा जर्रात पाहिल ती म्हणता ना, लय बाहेरची बघली जर्रात पाहिल. हे बघा जर्रात बघा कशी असतात.
चालू ठेव.
हे बघा हा एक आहे परत बा त्याचे. याचे डोळे दाखवा.
होय बघ, ओरिजिनल कबूतर आहे.
हा ओरिजिनिटी मध्ये म्हणजे पट्ट्यांमध्ये म्हणून थोडी धुंदली आहे, पण हे बघा कशी क्वालिटी. हे बघा अजून एक हा. हा तर एकदम अरे बापरे भयंकरच दिसतोय हा. हे बघा एवढा लांबून करतो तरी पण कबुतराचे डोळे बघा लाल लाल दिसतंय. हे बघा क्वालिटी मस्त. त्याचा आता अवतार बघा फक्त. हे बघा गोल्डन मध्येच निघालेले सर्व. ओके, ही त्यांची गोल्डन मधले रेड आहे याची नसल आहे. बघा स्टँडिंग मिटिंग कशी वाटते आणि कबूतर कशी वाटते, सर्व एकदम टॉप क्वालिटीचे दिसत आहे नाही का. हे बघा मित्रांनो, सगळे कबूतर आता मध्ये गेले. आता तुम्हाला एक एक करून शॉक दाखवतो नाही का एक नसल मधले. तर मित्रांनो हे बघा यांची इल्लासबाई लोणीवाले यांची पुराणी नसल मधले कबूतर बघा, एकदम पुराणी नसल मधले कबूतर आहे. यांना त्यांनी गिफ्ट म्हणून दिले होते बच्चे काढायला उडवायला. हे बघा कसे कबूतर आहे. वनर बघा कसा, हे बघा सेम टू सेम भाऊ म्हणजे मधलेच आहे, एकच लाईन मधले नाही का.
रिझल्ट लय चांगला आहे यांचा.
रिझल्ट म्हणून तर बाई माणूस ठेवतो, नाही तर कोण रिकामा ठेवणार आहे. हे बघा कशी क्वालिटी हिला. मित्रांनो हे त्यांचे डुबाजांचा खेळ, काली अक्षर डुबाज, टाकी अक्षी, एक बाजू सफेद डुबाज. हे बघा कशी.
तर मित्रांनो, हे सर्व त्यांचे कबूतर सोडून काही दाखवतोय तुम्हाला, म्हणजे सर्व कबूतर बाहेर सोडल्यावर कसे वाटतं काय नाही. एक एक करून तुम्हाला मी शॉक तर दाखवलंच आहे, आता सोडून दाखवतोय कसे काही कबूतर वाटतंय काय नाही. कमेंट करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर कसे काय वाटतं मित्रांनो नक्की सांगा नाही का. हे बघा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा कोणते कबूतर दिसतंय. सर्व कासनी कबूतर मित्रांनो.
गोल्डन मध्ये काश्मीरमध्ये टाकून देतो तिकडं, गोल्डन मध्ये टाकून देतो. काय जाऊ द्या, जागा जाऊ द्या.
तर मित्रांनो, कबूतर कसे वाढले कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच कोणी तुमचे नाशिकमधले बाजीगर असतील त्यांचा मला कमेंटमध्ये सांगा किंवा मला कॉल करा, आपण त्यांचे नक्कीच व्हिडिओ बनवू. कारण की आपल्याला आपल्या नाशिकचे कबूतरबाज त्याला टॉपला न्यायचं नाही का, म्हणजे बाहेर कसे जास्त बॉर्डरवाले हे ते जास्त फेमस आहे, तसे नाशिकचे कबूतर पण आपल्याला थोडेसे फेमस करायचे. तर मित्रांनो, कशी व्हिडिओ वाटली काय नाही मला नक्की करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.